नमस्कार, तुम्हा सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज आपण दिवाळीविषयी थोडीशी माहिती जाणून घेणार आहोत. तर दीपावली या दिवशी श्रीराम 14 वर्षानंतर अयोध्येला परत आले होते. त्यावेळी सर्वांनी दिव्यांची आरास करून त्यांचे स्वागत केले होते आणि त्यामुळेच याला दीपावली असे म्हटले जाते. दीपावली म्हणजेच दीप आणि आवली, म्हणजे दिव्यांची जी रांग केलेली असते त्यालाच दीपावली असे नाव आहे. त्यामुळे या सणाला दीपावली असे नाव पडले. असे असले तरीही आपण दीपावलीला लक्ष्मी कुबेर पूजन करत असतो. या दिवशी आपण श्रीरामचंद्र यांची पूजा करत नाही, कारण ते विष्णू अवतार आहेत. तर आपण फक्त लक्ष्मी कुबेर पूजन का करतो? तर ह्या दोन्ही गोष्टी त्रेतायुग आणि सतयुग या दोन्हीशी जोडल्या गेलेल्या आहेत. सतयुगात समुद्रमंथनातून माता लक्ष्मी याच दिवशी प्रकट झाली होती, म्हणून लक्ष्मीपूजन केलं जातं. भगवान श्रीराम सुद्धा त्रेतायुगात याच दिवशी अयोध्येला परतले होते. त्यावेळी अयोध्यावासियांनी लक्षावधी दीप प्रज्वलित करून आपल्या भगवंताचं स्वागत केलं होतं. म्हणूनच या सणाचं नाव दीपावली असं आहे. म्हणूनच या दोन पर्वांची दोन नावे आहेत. लक्ष्मीपूजन हे सतयुगाशी संबंधित आहे आणि दुसरं दीपावली हे त्रेतायुगातील प्रभू श्रीराम आणि दिव्यांची आरास यांच्याशी संबंधित आहे. दीपावलीमध्ये आपण गणपती आणि लक्ष्मी यांचे पूजन करत असतो. तर श्री गणपती आणि लक्ष्मी यांचं आपसात नातं काय आहे आणि दीपावलीमध्ये या दोघांचं पूजन का केलं जातं? तर त्याचं उत्तर असं आहे की लक्ष्मी जेव्हा सागरमंथनामध्ये सागरातून वर आली आणि तिनं भगवान विष्णूशी विवाह केला, तेव्हा ती सृष्टीच्या धनाची आणि ऐश्वर्याची देवी बनली. तेव्हा माता लक्ष्मीने धन वाटून देण्यासाठी कुबेराला या धनाच्या भंडाराचा व्यवस्थापक म्हणून नेमलं. कुबेराची वृत्ती कंजूसपणाची होती. तो धन वाटण्यापेक्षा केवळ त्याचं रक्षण करू लागला. इकडे माता लक्ष्मी त्रासून गेली. तिच्या भक्तांना लक्ष्मीचं धन प्राप्त होत नव्हतं. धनाच्या रूपानं त्यांच्यावर लक्ष्मीची कृपा होत नव्हती. लक्ष्मीनं आपलं गाऱ्हाणं भगवान श्री विष्णूंसमोर मांडलं. भगवान विष्णू लक्ष्मीला म्हणाले, तू कुबेराच्या जागी रक्षक म्हणून दुसऱ्या कुणाची तरी नेमणूक कर. लक्ष्मी म्हणाली, यक्षराज कुबेर माझा परमभक्त आहे, त्याला वाईट वाटेल. तेव्हा भगवान विष्णूंनी लक्ष्मीला सांगितलं, तू श्री गणपतीच्या दीर्घ आणि विशाल बुद्धीचा त्यासाठी वापर कर. मग लक्ष्मी मातेने श्री गणपतीला सांगितले की कुबेर धनभांडारातील धनाच्या रक्षणाचं कार्य करील आणि तू धनाच्या भांडारातलं धन भक्तांना वाटून द्यायचं काम करावंस. श्री गणपती तर महाबुद्धिमान. तो म्हणाला, देवी, मी ज्याचं नाव तुला सांगेन त्याच्यावर तू कृपा कर. त्यासाठी तू मला विरोध करायचा नाहीस. लक्ष्मीनं गणपतीची ही मागणी मान्य केली. तेव्हापासून श्री गणेश लोकांच्या भाग्यातील विघ्न आणि अडचणी यांचं निवारण करण्यासाठी त्या धनभंडाराचे दार उघडू लागले. कुबेरांकडे केवळ धनभंडारावर पहारा करण्याचं काम शिल्लक राहिलं. गणपतीची उदार बुद्धी बघून लक्ष्मीनं आपला मानसपुत्र असलेला गणेश याला अशी विनंती केली की ज्या ठिकाणी ती आपला पती श्री विष्णू यांचे सोबत नसेल तेव्हा पुत्रवत असलेला श्री गणेश तिच्यासोबत असेल. दीपावलीत लक्ष्मीपूजन असतं कार्तिक अमावस्येला. भगवान विष्णू त्या समयी योगनिद्रेत असतात. या दिवसाच्या नंतर 11 दिवसांनी श्री विष्णू प्रबोधनी एकादशीला निद्रेतून जागे होतात. लक्ष्मीला नेमकं याच दरम्यान पृथ्वी भ्रमण करण्यासाठी म्हणजेच शरद पौर्णिमा ते दीपावली या काळात यायचं असतं आणि या काळात श्री विष्णू सोबत नसल्यानं ती श्री गणेशाला आपल्यासोबत घेऊन येते. म्हणूनच दीपावलीला लक्ष्मी गणेश यांची पूजा केली जाते. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते कमेंट करून मला नक्की सांगा आणि हा व्हिडिओ आवडल्यास माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा. तर पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना माझ्याकडून शुभ दीपावली. तर पुन्हा भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत.